अगं बकुळे, अगं आई ग, अगं आता काय सांगू तुला.
काय झालं? अहो काय झालं काय? अहो पाटील काय झालं? अहो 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 बसा आधी इथं, बसा बसा. काय झालं तुम्हासनी?
अगं इचू चावला इथं.
हा हा इचू, अहो काय करायचं मग आता?
वय वय, आ, काहीतरी बांध की.
हा हा आले आले आले, थांबा थांबा.
अच्छा घेऊन ये घेऊन ये.
हा
हा आण लवकर आण. आ, बकुळा आण आण लवकर आण.
हा हा आता काय, कुठं बांधू?
आ, इथं इथं ह्या पायाला बांध.
हा
आ हा हा, आवळ आवळ जोरात, हा जोरात आवळ.
हा पाटील
अगं बकुळा जोरात जोरात एकदम जोरात आवळ. हा हा बकुळा जोरात आवळ की.
पाटील पाटील हात सोडा. पाटील पाटील हात सोडा ना.
अगं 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 आवळ की, जरा जोरात आवळ ना बकुळा.
पाटील हात सोडा. धोंडीबा, कोंडीबा,
बकुळे अगं
काय झालं?
धोंडीबा, धोंडीबा, कोंडीबा लवकर या वर.
आलो आलो. कोंड्या चल. हा इचू.
पाटला इचू चावलाय.
मालक तो वाट्यात इचू.
हा हा मालक मालक
मालक मालक कुठं चावला?
अरे इकडे चावला दिसत नाही वय चिंदी.
लय कळ मारत असशील ना?
मग काय इचू चावल्यावर काय होतं, कळाच मारत्यात.
अगं आई ग. वय वय
हा नाही नाही पाटील, इचू चावल्यावर लय भयंकर आग होती. हा
मग माझ्या चेहऱ्यावर काय दिसतंय?
दिसते दिसते.
दिसती ना आग?
हा
होय होय, एक काम करू धोंड्या, आपण पाटलासनी उचलून घेऊन जाऊ.
हा. अरे पण ह्यायला उचलायचं म्हणल्यावर अजून दोन माणसं लागतील ना.
ए लई शान आहेस, अजून ती येळ आलेली नाही.
आ
ओ ओ
दोन माणसं लागत्यात, चला उचला.
होय होय, चला चला चल उचल.
हा कोंड्या धर, कोंड्या धर.
मी
आगा गा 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 लईच कळा मारतेत.
आ अयो
हा बकुळा लय कळा मारतेत.
चला सावकाश मालक.
बकुळे
हा ए तू पुढं
ओ यो
बकुळे.
होतोय काय? हा चल तू हे पुढं.
आ
सावकाश रे, हे पाय दे बा खाली.
वजनदार माणूस आहे बा.